मध्य रेल्वेने आपल्या विभागीय सीमांच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात रेल्वे वाहतूक सुविधा पुरवण्याचा सतत प्रयत्न करत संपूर्ण महाराष्ट्रात अनेक पायाभूत सुविधांची कामे हाती घेतली आहेत. या प्रकल्पांमध्ये नवीन रेल्वे मार्ग टाकणे, रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण आणि नवीन स्थानक बांधणे याचा समावेश आहे. अहमदनगर ते बीड, बीड ते परळी नवीन रेल्वे मार्ग हा सर्वोच्च प्राधान्याने राबविण्यात येत असलेल्या प्रकल्पांपैकी एक आहे. सर्वात महत्त्वाच्या पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांपैकीचा एक हा महत्त्वाचा रेल्वे मार्ग दोनशे एकसष्ट पॉईंट पंचवीस किलोमीटर लांबीचा आहे. त्यापैकी अहमदनगर ते अमळनेर हा शंभर पॉईंट अठरा किलोमीटरचा भाग आधीच पूर्ण झालेला असून पुढील टप्पा अमळनेर ते एगनवाडी हा तेहतीस पॉईंट बारा किलोमीटरचा असून पूर्णत्वास होण्याच्या मार्गावर आहे. अहमदनगर ते वडवणी हा दोनशे पॉईंट पंधरा किलोमीटरचा संपूर्ण टप्पा दोन हजार चोवीस ते पंचवीस पर्यंत तयार होणे अपेक्षित आहे, तर वडवणी ते परळीपर्यंतचा एकसष्ट पॉईंट दहा किलोमीटरचा उर्वरित भाग दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत तयार होणे अपेक्षित आहे. या मार्गावर तेवीस स्थानके असून आतापर्यंतचे संपूर्ण काम पुढीलप्रमाणे टप्प्याटप्प्याने करण्यात येत आहे. आष्टी अमळनेर या चौतीस किलोमीटरच्या नवीन कामाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करून इतर मान्यवरांच्या उपस्थितीत नवीन मार्गावरील डेमू ट्रेन सेवेच्या विस्ताराला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. अहमदनगर ते बीड, बीड ते परळी वैजनाथ नवीन ब्रॉडगेज मार्गाचा प्रकल्प भारत सरकार आणि राज्य सरकार यांच्यात पन्नास पन्नास खर्चाच्या भागीदारीत आहे. या मार्गावरील डेमू सेवा अहमदनगर ते परळी पट्ट्यातील जवळपासच्या भागातील स्थानिकांना उत्तम वाहतूक सुविधा प्रदान करेल. यामुळे स्थानिक व्यापार आणि उद्योगांना चालना मिळेल, तसेच मराठवाड्याच्या सामाजिक आर्थिक विकासाला चालना मिळेल. हा प्रकल्प या प्रदेशात संपर्क आणि वाहतुकीचे पर्याय वाढवण्यासाठी आहे, ज्यामुळे प्रवासी तसेच अर्थव्यवस्था या दोघांनाही याचा समफायदा होईल.